नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर जागतिक बाजारात कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर जागतिक बाजारात कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जागतिक बाजारात आता कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर जागतिक बाजारात कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर जागतिक बाजारात कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे हा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. इथून पुढची सगळी जी सोयाबीनच्या बाजारभावाची दिशा आहे ही दिशा अवलंबून आहे मित्रांनो जागतिक बाजारावरती. म्हणून तर आपण प्रश्न विचारलाय की अखेर कधी वाढणार आता जागतिक बाजारात सोयाबीनचा बाजारभाव? तर लक्षात घ्या की सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर जागतिक सोयाबीनचा जो बाजारभाव आहे ही बाजारभाव पातळी बारा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आली आहे.
आणि हा सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला टिकताना दिसणार आहे का? तर अजिबात नाही, कारण तीन वर्षांच्या निच्चांकी स्तरावरती सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव आलेला आहे आणि म्हणूनच खालच्या स्तरावरून आता सोयाबीनला आधार मिळू शकतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनचा बाजारभाव येत्या आठ ते पंधरा दिवसात जागतिक बाजारात वाढणार, पण ब्राझीलमधील उत्पादन, अर्जेंटिनामधील उत्पादन यामुळे आपल्याला म्हणावी तेवढी तेजी सोयाबीनच्या बाजारभावात दिसणार नाही. म्हणून येत्या पंधरा दिवसात जागतिक बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढला तर आश्चर्य वाटायला नको, पण ही तेजी बारा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्स वरून जास्तीत जास्त बारा पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत येऊ शकते. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की तीन ते पाच टक्क्याची तेजी, याच्यापेक्षा जास्त तेजी येणार नाही. आणि वरच्या दिशेनं भाव जाऊ लागला की तिथं प्रॉफिट टेकिंग होणारे, सेल आउट होणारे, बाजारभाव पुन्हा घसरणारे. म्हणजे एका रेंजमध्ये तुम्हाला सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे दिसणार आहे. ही रेंज आहे बारा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्स पासून बारा पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्स. आता या घडामोडींचा देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती परिणाम कसा होणार तर लक्षात घ्या, याचा परिणाम असा होईल की देशामध्ये सुद्धा भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात पन्नास ते शंभर रुपयाची तेजी येईल, पण बाजारभाव पातळी पंधरा ते वीस दिवसाचा म्हणजे दोन तीन आठवड्यांचा विचार केला तर चार हजार पाचशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशेच्या आसपास मिळाला की तिथं पंचवीस टक्के विक्री करा, पाच हजाराचा भाव मिळाला की तिथं पन्नास टक्के विका आणि उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीन पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या भावावर विक्री केलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.